शासनातील जे गव्हर्मेंट आहे, मोदी सरकार, यांचा पण मी निषेध करतो. प्रामुख्याने या ठिकाणी कुठेतरी सरकारी यंत्रणा कमी पडताना दिसत आहे. आपले गृहमंत्री कुठेतरी अपयशी होताना दिसत आहेत, कारण त्यांच्या काळामध्ये बरेच दहशतवादी हल्ले झालेले आहेत. अ, त्यांना कोणी क्वेश्चन केला तर ते सांगतील की बाबा काँग्रेसमध्ये कुठेतरी अटॅक होत होते, त्यांच्या प्रमाणामध्ये आम्ही कमी केलेले आहेत. परंतु समूळ नष्ट होण्याचं कारण कोण सांगत नाही. समूळ नष्ट करूया याचा कोण निर्धार करत नाही. दोन हजार सोळा साली मोदी सरकारने अ, नोटाबंदी ही केली होती आणि नोटाबंदी करण्यामागचं कारण त्यांनी एकमेव सांगितलं होतं की जो दहशतवादांना जो पैसा फंडिंग होतो तो कुठेतरी कमी होईल आणि त्यातून दहशतवाद हा कमी निर्माण होईल. परंतु नोटाबंदी झाल्यानंतरने पण आपल्या भारत देशामध्ये म्हणजे साधारणतः प्रत्येक वर्षाला एकदा तरी दहशतवादी हल्ला होतो.